भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची 165वी जयंती आणि अभियंता दिन राधानगरी येथे विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यामध्ये जिल्ह्यातील विविध विभागांच्या अभियंत्यांनी राधानगरी धरण स्थळावर आपला सहभाग नोंदवला. यावेळी विश्वेश्वरय्या यांच्या विचारातून तयार झालेल्या राधानगरी धरणाच्या 7 स्वयंचलित दरवाजांना पुष्पहार अर्पण करण्यात आले. त्यानंतर स्मृती केंद्रावरील त्यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. तसेच या केंद्रात स्वच्छता उपकरण भेट देण्यात आले. यावेळी जलसंपदा विभागाचे उपअभियंता प्रवीण पारकर यांनी भारताचे तांत्रिक सामर्थ्य वाढवण्यासाठी भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी आपलं आयुष्य वेचलं. त्यांनी म्हैसूर राज्याचे दैदिप्यमान अभियांत्रिकी मंत्री म्हणून अनेक प्रकल्प उभारले असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी Suresh Khair, Sameer Nirukhe, Virendra Mandlik, BS Patil, MR Patil, DV Khamkar, Kiran Parkar, Suryakant Naik, Akshay Desai यांच्यासह विविध विभागांचे अभियंते उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी राधानगरीहून स्वप्नील कांबळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.